सुरूरगावच्या हद्दीतून जाणाऱ्या महामार्गावरील उड्डाणपुलाचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे दररोजच्या होणाऱ्या अपघातांमुळे सुरूर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाहूया ही बातमी. सुरूरगावच्या हद्दीतून जाणाऱ्या महामार्गावरील उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने दररोजच्या होणाऱ्या जीवघेण्या अपघातामुळे सुरूर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मालट्रक, कार आणि दुचाकी असा दुहेरी अपघात झाल्यामुळे अपघातामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेला आहे. याची खबर हवालदार धायगुडे यांना मिळताच जखमी स्वप्नील देसाई आणि स्वाती स्वप्नील भंडारी या कारमधील जखमींना व प्रवीण टेंबे राहणार सहकारनगर पुणे यात गंभीर जखमींना तातडीने उपचारासाठी सातारा येथे पाठवले आहे. या अपघाताची नोंद भुईंज पोलीस ठाण्यात झाली असून कार, ट्रक आणि दुचाकी पोलिसांनी चालकांसह ताब्यात घेतली आहे. पोलीस धायगुडे करीत आहेत.